प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बुद्ध जयंती सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. दोन हजार पाचशे एकोणसत्तरवा बुद्ध जयंती सोहळा या ठिकाणी तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे संपन्न होत आहे. सकाळच्या सत्रातील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्या कार्यक्रमातील प्रथम सत्रामध्ये या ठिकाणी पंचशील धम्मध्वजाचं ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. तदनंतर या ठिकाणी सर्वांना, सर्व उपासक उपासिकांना या ठिकाणी अष्टशील प्रदान करण्यात येणार आहे. तरी सर्वांना जे आजूबाजूला विहाराच्या प्रांगणात असतील त्या सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी धम्मपीठासमोर येऊन स्थानापन्न व्हावं. लागलीच या ठिकाणी सर्वांनी हात जोडायचे आहेत. या ठिकाणी अष्टशिलेची याचना या ठिकाणी सर्वांनी सामूहिकरित्या या ठिकाणी म्हणायचे आहे. सर्वांना विनंती आहे, ज्यांच्या कोणाच्या पायात वाहने असतील आणि डोक्यावर फेटे असतील कृपया आपण काढून ठेवावे. लागलीच या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी सामूहिक अष्टशिलेची याचना आपण सर्वांनी ग्रहण करायची आहे. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हात जोडायचे आहेत.
दोघं दोघं घ्या, दोन्ही घ्या, दोघं दोघांनी.
या ठिकाणी सर्वांनी हात जोडायचे आणि अष्टशिलेची
त्यांचं होऊ द्या ना म्हणा.
या ठिकाणी आदर्श धम्मदायकांच्या हस्ते या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमांचं पूजन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, जे आजूबाजूला उपासक असतील त्यांनी कृपया धम्ममंचासमोर येऊन स्थानापन्न व्हावं. लागलीच या ठिकाणी आपणा सर्वांना अष्टशील या ठिकाणी देण्यात येणार आहे. पूजनीय भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी सर्वांना अष्टशील प्रदान होईल. कृपया आपण या धम्ममंचासमोर येऊन स्थानापन्न व्हावं. तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे दोन हजार पाचशे एकोणसत्तरवा बुद्ध जयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. पूजनीय उपासकांच्या हस्ते या ठिकाणी महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन होत आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी हात जोडायचे आहेत आणि लागलीच या ठिकाणी सर्वांनी अष्टशिलेची याचना या ठिकाणी ग्रहण करायची आहे.